आंबेडकर, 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 जय भीम, जय भीम, धन्यवाद. सर्व महामानवांना, महापुरुषांना आणि ज्या महिलांनी आपल्या या समतेच्या चळवळीमध्ये योगदान दिलं आणि ज्यांच्या योगदानामुळे आज आपण सगळ्या समाजाचे स्त्री पुरुष इथे एकत्रित बसू शकतो, त्या सगळ्यांना सर्वप्रथम मानाचा जय भीम. आदरणीय बिजूभाऊंच्या नेतृत्वाखाली हा जो मोर्चा आज आपण, तुम्ही नेतेच आहात आमचे बिजूभाऊ, मार्गदर्शक आहात आणि राहणार आहात. हा जो मोर्चा आज आपण इथे अकोले तहसीलवर काढलाय आणि जे कारण त्या मोर्चा मागे आहे, जे निषेध नोंदवण्यासाठी आपण सगळे इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहात, त्या सगळ्या कारणांच्या विरोधामध्ये तर निषेध आहेतच. जे काही परभणीला घडलं, जी विटंबना झाली त्याचा निषेध आहे. पोलीस कठडीमध्ये जे 2 लोक मृत्यू पावले त्याचा निषेध आहे. जे काही अमित शहा तिथे लोकसभेमध्ये बरळले त्याच्यातही निषेध आहे. आणि हे सगळं बघूनही ज्या लोकांच्या अजूनही भावना पेटत नाहीत, जे मुर्दाड पडलेले आहेत, त्यांचा सर्वात जास्त निषेध आहे. आज तुम्हाला वाटत असेल कोण सोमनाथ, कोण सूर्यवंशी गेला, ती आग पसरली ना तर उद्या ते नाव उत्कर्षाचंही असू शकतं, ते रवीचंही असू शकतं, ते विनय सावंतांचंही असू शकतं, हे विसरू नका. आज हे परभणीत झालं, हे उद्या आपल्या घरात होणार नाही याची गॅरंटी आता उरलेली नाही, कारण राज्य हे वेगळ्या लोकांच्या हातामध्ये आहे. तुम्ही काहीही करा, तुम्ही काहीही बोला आणि आम्ही पचवून घ्यायचं, ही जी सवय आपल्या समाजाला लागलेली आहे. समाज म्हणजे फक्त बौद्ध समाज नाही, सगळा बहुजन समाज याच्यामध्ये आहे. ती सवय आपण खरं तर मोडीत काढली पाहिजे. विटंबना होते आणि लगेच सांगतात माथे फिरू होता. कोणी सांगितलं माथे फिरू होता? कोणी सर्टिफिकेट दिलं? अजूनही त्याच्यावरती तथ्य माहिती नाही की कोण होता, खरंच माथे फिरू होता की नाही, पण अंग काढून घ्यायचं त्या सगळ्या प्रकरणातून, म्हणायचं माथे फिरू होता. त्याच्यानंतर झालं सगळं आंदोलन झालं, शांतपणे आंदोलन सुरू होतं, लाठीचार्ज झाला, पोलिसांनी काही लोकांना अटकेत घेतलं आणि अटकेमध्ये होताना जे दादाने सांगितलं की त्या सोमनाथ दादाने व्हिडिओ बनवला, त्याचा मोबाईल कुठे आहे ते आधी पोलिसांनी सांगितलं पाहिजे की का त्याला एवढी मारहाण करण्यात आली, त्याच्यामुळे त्याचा जीव गेला. वारंवार सगळे सांगत होते की शांततेने ते आंदोलन सुरू होतं, पण आंदोलन चिघळलं. त्या पोलीस प्रशासनाचा खरंच धिक्कार केला पाहिजे. कुठेतरी ती मनोवादी वृत्ती या सगळ्या प्रशासनामध्ये पण घडलेली आहे, ती अशा प्रसंगातून बाहेर येते की मिळाले की सोडू नका, हेच आपल्याला प्रश्न विचारतात, हेच जाब विचारतात, यांना सोडू नका. आणि हीच वृत्ती कुठेतरी त्या दिवशी परभणीला दिसली.
तेवढा वेळ थांबला नाही, कोम्बिंग ऑपरेशन सुरू झालं. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर स्वतः तिथे गेले, वस्त्या वस्त्यांमध्ये फिरले. एकटा माणूस घाबरला नाही त्या वस्त्यांमध्ये जायला, अजिबात घाबरला नाही. बाकी सगळे नेते फक्त भाषण आणि ट्विट करत होते, फक्त निषेध नोंदवत होते, पण तिथे जाऊन त्या लोकांना शांत करण्याचं काम हे बाळासाहेब आंबेडकरांनी केलंय. आपण आग्रहाने सांगितलं पाहिजे. त्याचं कारण हे, कारण त्या दिवशीच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी अगदी मोकळेपणाने सांगितलं की महिलांना मारहाण झाली, गर्भवती महिलांना मारहाण झाली, त्यांना घराच्या बाहेर काढण्यात आलं. आणि आमचे मुख्यमंत्री काल फ्लोअरवरती सांगतात की कोम्बिंग ऑपरेशन झालंच नाही. विनय दादा, कोम्बिंग ऑपरेशन झालंच नाही तर मग एवढे सगळे अटक कसे केले तुम्ही? हा खरा तर प्रश्न आहे. त्यामुळे खोटा बोलणार आणि रेटून बोलणार हे माहिती आहे, पण आता आपल्याला शांत बसून चालणार नाहीये. जे काही परभणीत झालं त्याचा निषेध नोंदवायचं तर सोडून द्या, त्याच्या पुढे जाऊन आमचे गृहमंत्री म्हणतात की काय आंबेडकर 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 म्हणता, फॅशन झाली आहे. जर देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्ही स्वर्गात पोहोचले असता. अरे माणसा, त्या नरकातून बाहेर काढणारा तो माणूस होता, त्याचं नाव तू किती प्रयत्न कर, कितीही प्रयत्न कर, 50 वर्ष झाली बाबासाहेबांना जाऊन महापरिनिर्वाण होऊन, अजूनही त्यांच्याबद्दलची जी घृणा आहे मनातली ती का जात नाही? कारण या सगळ्या समाजाला त्या नरकातून त्या माणसाने बाहेर काढलं आणि ती जी चीड आहे ती या लोकांच्या मनातून जात नाही, जाणार नाही आणि कधी कधीच जाणार नाही. कारण RSS चा जो विचार आहे तो हाच आहे. आणि हे याच्यातून कुठेतरी बाहेर निघालं, कुठेतरी ती गरळ बाहेर निघाली. आज आम्ही बघतो लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संविधान खतरे में, संविधान खतरे में म्हणून सगळ्यांनी निवडणूक लढवली आणि त्याच्यानंतर काय झालं, भाजप जे सरकार इकडे होतं महाराष्ट्रामध्ये, मुंबई आणि परिसरातल्या कॉलेजेसमध्ये, तुम्हाला किती माहिती आहे मला माहिती नाही, शिक्षण संस्थांमध्ये संविधानाची मंदिरं उभारली. एक खोली बांधायची, त्याच्यामध्ये संविधानाची प्रत ठेवायची आणि रोज सगळ्यांनी येऊन तिथे पाया पडायचं. असं संविधानाची प्रत पाया पडून, हा त्याचा एजेंडा आहे, लक्षात घ्या. टाळ्या वाजवून नाही थांबायचंय. आम्ही मंदिर बांधणार, आम्ही संविधानाची पूजा करणार आणि मग आम्ही वरून संविधानालाच फाडणार आणि आम्ही बाबासाहेबांच्या विरोधात बोलणार. हा कट आपण लक्षात घेतला पाहिजे आणि त्याच्या विरोधात आपण उभं राहिलं पाहिजे, हे सांगण्याचा मी प्रयत्न करते. या सगळ्या घटनांमागे ज्या काही ताकदी आहेत, शक्ती आहेत, त्यांचा निषेध तर आहेच, पण ज्या प्रशासनाने त्यांना पाठीमागे घातलं त्याचाही निषेध आहे. आणि आताही एवढं सगळं रान पेटलं असताना जर त्यांच्यावरती कार्यवाही होणार नसेल तर मग या सरकारचा काय उपयोग आणि एवढे आकडे देऊन काय उपयोग आहे हे मला कळत नाही. निश्चित याच्यावरती SIT ची इन्क्वायरी झालीच पाहिजे आणि जे कोणी कर्मचारी असतील, पोलीस कर्मचारी असतील, इथेही आमच्यासोबत पोलीस कर्मचारी आहेत, सगळ्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या विरोधात आमचा राग नाहीये, पण जे लोक चुकीचं करतात, जे जातीवाद वागतात त्यांच्या विरोधात हा राग आहे आणि राहणारच, आणि त्यांना शिक्षा झालीच पाहिजे, ही आमच्या मोर्चेकरांची मागणी आहे आणि ती रास्त मागणी आहे.
आता जे सगळं चाललं आहे त्याच्या विरोधामध्ये अजूनही सांगतात की मी असं काहीच बोललो नाही, माझा सगळा तो व्हिडिओ जो आहे तो काहीतरी चुकीचा करून काँग्रेसवाल्यांनी आणि सगळ्यांनी फिरवला. जर तुम्ही चुकले नाही मग तुमचे आका महामानव आहेत ना, ते कुठले गुरु, विश्व नेता मोदीजी आहेत ना, विश्वगुरु, त्यांना का मग सांगावं लागतं की चूक झाली नाही? का त्यांना तुमच्या बचावासाठी यावं लागतं? हे सरळ साधं लॉजिक आहे की जे त्यांच्या पोटात होतं ते ओठात आलं, चुकून का होईना आलं, आणि ते तिथे आल्यामुळे आज ते सगळे लोक अडचणीत अडकलेले. आणि ह्या देशातला फक्त फक्त बाबासाहेब आंबेडकरांचा प्रश्न नाहीये. जो माणूस, जो महिला, जो माणूस अन्यायाच्या विरोधात लढतात, जी माणसं अत्याचाराच्या विरोधात लढतात, विषमतेच्या विरोधात लढतात, ह्या सगळ्यांवरती चढवलेला तो हल्ला आहे, आपल्या सगळ्यांवरती चढवलेला तो हल्ला आहे. हे लक्षात घेऊनच आपल्याला काम करावं लागणार आहे. आणि ज्या नावाची इतका तिटकारा आहे ना, शेवट करते विजू भाऊ, मला माहिती आहे वेळ कमी आहे, ज्या नावाचा एवढा तिटकारा वाटतो ना ते नाव घेऊनच माझ्या भाषणाचा आपण अंत करणार आहोत. म्हणा आंबेडकर, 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 जाऊ दे शहापर्यंत, आंबेडकर, आंबेडकर, जय भीम, जय भीम. धन्यवाद. सर्व महामानवांना, महापुरुषांना.